हाय गोडुल्यांनो, कसे आहात? मजेत ना? मस्त. मी वर्षा लवलेकर म्हणजे तुमची वर्षाजी. काव्य वर्षा या आपल्या चॅनलवर तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत. आज की नाही मी खास तुमच्या लहानग्या भावासाठी म्हणा की बहिणीसाठी म्हणा एक छानसं बडबड गीत घेऊन आले आहे. अच्छा, बडबड गीत म्हणजे काय माहिती आहे का तुम्हाला? बडबड गीत म्हणजे या लहानग्यांना समजेल असं त्यांच्याच भाषेत लिहिलेलं गाणं किंवा कविता म्हणजे बडबड गीत. या बडबड गीताने हे लहानगे खूप आनंदी होतात, एन्जॉय करतात. आपण करतो की नाही तसं. त्यामुळे हे त्यांच्यासाठी मी खास लिहिलं आहे. म्हणजे तुम्ही पण पहा, तुम्हाला सुद्धा आवडेल मला तर वाटतं. अरे तुम्हाला काय, मला स्वतःला सुद्धा हे बडबड गीतं अतिशय आवडतात, मजा येते. म्हणून मी पण आज एक खास लहानग्यांसाठी माऊचं पिल्लू हे एक बडबड गीत घेऊन आले आहे. आता हे तुम्ही पहा, आवडलं का ते मात्र मला नक्की कळवा बरं का. चला तर आता पाहूया माऊचं हे पिल्लू. इटुकलं पिटुकलं गोडुलं असं छोटंसं पिल्लू काय काय करतंय ते आपण पाहूया. माऊचं पिल्लू. इल्लू टिल्लू माऊचं पिल्लू, इल्लू टिल्लू माऊचं पिल्लू, बोलताय म्याव म्याव हल्लू हल्लू, बोलताय म्याव म्याव हल्लू हल्लू. चेंडू मागे धावताय दुडू दुडू, चेंडू मागे धावताय दुडू दुडू, घरभर करताय लुडू बुडू. पण भुबूचा आवाज येता दुरून, भुबूचा आवाज येता दुरून, पटकन आईला बसे बिलगून. खेळून खेळून होता रिकामा पोटू, खेळून खेळून होता रिकामा पोटू, दूध भात खाई कसा चुटू चुटू. झोप येता आईच्या कुशीत शिरे गोडू, झोप येता आईच्या कुशीत शिरे गोडू. माऊ म्हणे हळू बोला, बाळाची झोप नका मोडू.
शाळेतून येताच चढून बसतं मांडीवर, शाळेतून येताच चढून बसतं मांडीवर, लाडाने हात फिरवून घेतं डोक्यावर. माऊचं पिल्लू आहेच भारी क्यूट, माऊचं पिल्लू आहेच भारी क्यूट, म्हणूनच तर मला बाई आवडतंय खूप, म्हणूनच तर मला बाई आवडतंय खूप. धन्यवाद.